Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. दिनांक सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा फलटण येथे विविध विकास कामाचा शुभारंभ करण्याच्या हेतूने या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या आगमनाच्या विषयाची बात माहिती सांगण्याच्या हेतूने ही पत्रकार परिषद या ठिकाणी आपण घेत आहोत. पुन्हा एकदा मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपल्याला परवाच्या कार्यक्रमाची विशेष माहिती देतो. नीरा देवघर हा बहुचर्चित प्रकल्प जो महाराष्ट्रामध्ये तिला भरपूर गाजला आणि नीरा देवघरचं दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपण त्याचा फ टेंडर काढल्यानंतर फलटणमध्ये आपण त्याचा शुभारंभ केला. आज जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर काम फलटणमध्ये झालेलं आहे. उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं ऑनलाईन कार्यारंभ मुख्यमंत्रीजी या ठिकाणी करणार आहेत. तसेच फलटण येथे भविष्यातील येणारे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय याच्यासाठी व तसेच प्रशासकीय भवन म्हणून अठरा कोटी एकोणसत्तर लाख रुपये या ठिकाणी फलटणला मिळाले. त्याचं भूमिपूजन महसुली कर्मचारी जे आहेत, तलाठी, सर्कल यांच्या बसण्याची व्यवस्था चांगली नव्हती, यांच्या बसण्याच्यासाठीचे मिळालेले नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये या इमारतीचं भूमिपूजन. तसेच फलटण शहरामधून जाणारा कॉन्क्रीट करणं असणारा पालखी महामार्ग सुमारे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा, त्याच्यातला भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घ्यायचं होतं. तो अजून पूर्णपणे पूर्ण नाही, त्याचं काम चालू झालंय, पण पार्टली त्याचं हस्तांतर विमानतळ याचं पार्टली हस्तांतर मुख्यमंत्री मोदींच्या ऑनलाईन पद्धतीने आपण घेतोय. दहिवडी फलटण दहिवडी मार्ग रस्त्याचा जवळपास मायणीपर्यंत साडेपाच हजार कोटी रुपयाच्या रस्त्याचा भूमिपूजन हेही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घेतोय. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत आत्ता मंजूर झालेल्या तीन रस्त्यांचं वीस कोटी रुपयाच्या रस्त्यांचं या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन घेतोय. आसू गिरवी आणि M S I D C मार्फत असणाऱ्या दोनशे कोटीच्या पेक्षाही जास्त निधी असणारा फलटण गिरवी हा टप्पा पहिला त्याचा पूर्ण झाला आहे, त्याचंही लोकार्पण आपण या ठिकाणी परवा दिवशी घेतोय. तो त्यातला पहिला टप्पा पूर्ण झालाय, पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी घेतोय. तसेच फलटण पोलीस स्टेशन, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन, Wathar police station हे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या या तिन्ही पोलीस स्टेशन नवीन बांधून देण्याची विनंती आपण मुख्यमंत्री महोदयांना केली होती. त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला बारा कोटी अठ्ठावीस लाख छत्तीस हजार असे तीन पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना राहण्याकरता सत्तावीस कोटी अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर रुपये इतकी रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली. आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगले पोलीस स्टेशन फलटण इथे निर्माण झाले, त्या वास्तू उभा राहिल्यात आणि त्याचंही लोकार्पण आदरणीय नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होते. या कार्यक्रमाबरोबर तालुक्यातले शेतकरी मित्र, महिला बचत गट, शे शेतकऱ्यांचे विविध समारंभ, श्रमिक कामगार, बांधकाम कामगार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा लाखोच्या संख्येने होईल अशा पद्धतीचा भव्य मेळावा फलटणमध्ये या ठिकाणी पार पडतोय. ही आपल्याद्वारे, आपल्या वृत्तपत्राद्वारे, आपल्या ऑनलाईन ऑनलाईन असणाऱ्या न्यूज चॅनलद्वारे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी याकरताही घेतलेली पत्र परिषद आहे. आपल्याकडून ही बातमी प्रसारित व्हावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. तसेच या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर काही कामं प्रलंबित आहेत फलटणची, त्या प्रलंबित कामांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे. जसं या ठिकाणी फलटण शहरामधील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. नगरपालिका मग आपण आता जवळपास चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले, त्यातले वीस कोटी रुपयाच्या कामाचे शुभारंभ आता आचारसंहितेच्या आत होतील, कारण त्याच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत. तरी सुद्धा फलटण शहरामधले रस्ते ज्या पद्धतीने आपण फलटण बारामती रस्ता, फलटण आसू रस्ता, फलटण गिरवी रस्ता, फलटण उपाळवे रस्ता, फलटण पुसेगाव, फलटण आदरकी, फलटण लोणंद, फलटण पंढरपूर असे रस्ते आपण केले, तशा त्याच धर्तीवर फलटण शहरामधील पंच्याहत्तर कोटीचा रस्ता आपण घेतलेला आहे. या धर हे पैसे आपल्याला अपुरे पडणार आहेत, तर भरघोस निधीची फलटण शहरातले खड्डे बुजवण्याकरता तरतूद करावी अशी विनंती आपण या ठिकाणी करा त्यांना केलेली आहे. तसेच पाडेगाव, मुरुम, साखरवाडी, कोळखी, शिंगणापूर हा महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत हा नवीन रस्ता मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्याला तात्विक मान्यता दिलेली आहे आणि तो रस्ता समावेश करण्याचे आदेश झाले, तर त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी विनंती. म्हणजे पाडेगाव ते शिंगणापूर जवळपास काही काही शेकडो कोटी रुपयाचा असा असणारा निधी निधीचा रस्ता, त्याची घोषणा या ठिकाणी करावा. अमृत टू योजनेमार्फत फलटणच्या नदीचा समावेश झालेला आहे, बाणगंगा नदीचा समावेश झालेला आहे.
बाणगंगा ही दशरथ काळ म्हणजे राम प्रभू रामाच्या पिताश्रींच्या आधीपासून या नदीच्या बद्दलच्या आख्यायिका आहेत की असं सांगितलं जातं आहे की प्रभू रामांनी दशरथाच्या अस्थिसुद्धा या ठिकाणी विसर्जित, एवढं पवित्र असणारा हा कृष्णात आणि कृष्णाचा ढोह आणि हा संपूर्ण परिसर एक जलशुद्धीकरण प्रकल्प उभा करून वाहती नदी, बंद पडलेली वाहती नदी याला नीरा देवघरच्या माध्यमातून आणि धोम बोलकोडेच्या माध्यमातून कृष्णेचं पाणी फलटण शहरामध्ये कायमस्वरूपी द्यावं आणि कायमस्वरूपी बारमाही नदी आणि शुद्धी खाली तापीच्या धर्तीवर किंवा अन्य नद्यांच्या धर्तीवर लाईट्स आणि लोकांना मनोरंजनासाठी त्या ठिकाणी जाता यावं अशा पद्धतीने अमृत टू योजनेमधून मागणी केली. नव्याने मंजूर करण्यात आलेले सेशन कोर्ट, दिवाणी न्यायालय आणि जे एम एफ सीसाठी जसं या प्रशासकीय भवन आपण या ठिकाणी मंजूर केलं तसं एकत्रित असं न्यायालयाच्या इमारतीसाठी निधीची आपण त्यांना मागणी करतोय. माळशिरस तालुक्यामधील बावीस गावांच्या समावेशासाठी मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या आठवड्यामध्ये सही केलेली आहे, तर त्या योजनेच्या संदर्भात टेंडर करण्याची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी करावी अशी विनंती त्या ठिकाणी करतोय. नीरा देवघर प्रकल्पातील गावडेवाडी, शेखमीरवाडी, वाघोशी या तिन्ही लिफ्टच्या योजनांना टेंडर काढण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या आठवड्यामध्ये दिलेले आहेत, तर त्याचीही का त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी आपण त्यांना विनंती केली. ऐतिहासिक फलटण नगरीवर छोटी विमानं उतरण्याकरता एअरस्ट्रीप, त्याचबरोबर हँगर आणि नाईट लँडिंगची सुविधा या ठिकाणी करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्री महोदयांना करतोय, त्याची घोषणा करावी. तसेच फलटण येथे होणाऱ्या अप्पर अप्पर जिल्हाधिकारी आणि साखरवाडीचे तहसीलदार यांच्या पदनिर्मितीच्या संदर्भामधली घोषणाही त्यांनी या ठिकाणी करावी अशी त्या विनंती करतोय. नायकबमवाडीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मेगा एम I D C मंजूर केली आहे, तिथं लार्ज मेगा प्रोजेक्ट जिथं वीस ते पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी काम देता येईल अशा पद्धतीचा प्रकल्प त्या ठिकाणी आपण त्यांना मागतोय, त्याची घोषणा त्यांनी करावी अशा प्रकारची आपण त्यांना मागणी करतोय. पंढरपूर व पुणे पंढरपूरला जोडणारा बाह्यवळण रस्ता आपला फलटणच्या डाव्या हाताने झाला आहे, उजव्या हाताने रस्ता तो दूध संघाच्या अलीकडून तो परत पंढरपूर रोडला जोडण्या जोडण्याकरता त्यालाही निधीची आपण मागणी केली. सोळा किलोमीटरचा रस्त्याचं ते प्रयोजन आहे, तर सोळा किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी आपण मागतो. फलटणमध्ये ग्रामीण रुग्णालय यंत्रसामुग्रीने सुसज्जित असणारं आपलं झिरपवाडीचं ग्रामीण रुग्णालय पुनर्जीवन करावं अशी मागणी करतो. या फलटणच्या विकासाच्या मागणी आपण एक एक टप्प्याटप्प्यावर आपण मागण्या करत गेलो, त्यांना मान्यता मिळत गेल्या. या फलटणच्या विकासांच्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. मला खात्री आहे की ह्या सर्वच मागण्या त्यांच्या पूर्ण होतील, पण ज्यांच्या घोषणा ते करू शकतील त्याची घोषणा करतील. येणाऱ्या सहा महिने वर्षभरात या अपेक्षांची पूर्ती, फलटणकरांच्या अपेक्षांची पूर्ती या ठिकाणी देवाभाऊ करतील, कारण देवाभाऊंनी फलटणला देताना कधीही कधी विचार केला नाही आणि मनमोकळेपणाने शासनाच्या तिजोरीमधून त्यांनी फलटणला इतर अनेक मतदारसंघापेक्षा फलटणच्याकडे बघताना त्यांनी आपलेपणाची भावना व या ठिकाणी दिली आणि त्यामुळेच आपण या ठिकाणी आपण फलटण तालुक्यामध्ये मी असेल, माननीय आमदार सचिन पाटील असतील, आम्ही दोघंही काम करू शकतोय. मुख्यमंत्री मोदयांनी, उपमुख्यमंत्री अजितदादांनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली साथ ही मोलाची साथ आहे. या तिघांची या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि आमदार सचिन पाटील यांच्या काळामध्ये या राहिलेल्या योजनांचा समावेश होऊन फलटण तालुका जिल्ह्यातील अग्रगण्य तालुकाकडे वाटचाल होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.